तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर नमो शेतकरीचा दुसरा हप्ता आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर त्यामध्ये तुमची जे काही रक्कम आहे नमो शेतकरीचा दुसरा हप्ता तिथं जमा होणार नाही आहे. त्यानंतर यादीसुद्धा अपडेट झालेली आहे. त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला नमोचा हप्ता मिळणार आहे. तर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, कोणते शेतकरी पात्र राहणार आहे, अपात्र, यावरती सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे लिस्ट जे आहे इथं ओपन झालेले आहे. तर तुम्हाला इथं तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर इथं तुमचं गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथं यादी जी आहे शेतकऱ्यांची इथं यादी दिसेल. तर या यादीमध्ये जरच नाव असेल तरच तुम्हाला PM किसानचा 16वा हप्ता, त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्ता तुमच्या बँक आधार कार्ड ज्या बँकाला लिंक आहे तर अशामध्ये पैसे तुमचे जमा होईल. जर तुम्हाला PM किसान आणि नमोचा हप्ता जर मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे जे तुम्हाला तुमचे जे काही नाव आहे की नाही इथं चेक करायचं आहे. तर इथून तुम्ही दुसरे भरपूर लिस्ट इथं अवेलेबल आहे. तर यावरती जाऊन तुम्ही तुमचे यादीमध्ये नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.